नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आपण आज साऊथ इंडियन स्टाईल इडलीसोबत खाणारे सांबर कसे करायचे ते पाहणार आहोत. खूप छान होते, चविष्ट होते आणि वास देखील खूप सुंदर येत आहे. तर चला सुरुवात करूया आपण. हे सांबर आपण इडलीसोबत खातो, खूप चविष्ट लागते. असं सांबर जर तुम्ही एकदा केलं ना तर परत परत त्याच पद्धतीने कराल. तर चला सुरुवात करूया सांबर बनवायला. येथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. 1.5 तांब्या पाणी ओतलेलं आहे, गरम करण्यासाठी ठेवलं आहे. येथे मी 1.5 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि थोडा वेळ भिजत ठेवण्यासाठी ठेवूया पाण्यात. इकडे मी बटाटे कापले 2, शेवग्याची शेंगा कापल्या 2, 2 कांदे कापून घेतलेले आहे. आणि आता आपली डाळ देखील आता भिजत आलेली आहे, तर त्यातलं पाणी टाकून देऊया. पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि आता कुकरमध्ये टाकून देऊया. आता कुकरमध्ये टाकून द्यायची आहे. पाणी गरम झालेलं आहे आपलं कुकरमधलं. आणि आपण ज्या भाज्या कापलेल्या होत्या ना, तुमच्या आवडीनुसार या भाज्या घेऊ शकता. यामध्ये तुम्ही दुधी भोपळा घेऊ शकता, डांगर घेऊ शकता, वांगे पण घेऊ शकता. ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील ना त्या सर्व भाज्या आपण यामध्ये कापून टाकू शकतो. आता माझ्याकडे जेवढ्या होत्या ना तेवढ्या मी टाकल्या आहे. आणि आता आपण एक भाज्या टाकून दिल्यानंतर आहे ना झाकण लावून घेणार आहोत याचं. आता हे सर्व भाज्या टाकून झालेल्या आहे जवळजवळ माझ्या. आता आपण यामध्ये अर्धा वरगळ तेल टाकायचं आहे आणि 1 चमचा हळद टाकायची आहे आणि कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकरमध्ये आपली डाळ शिजूपर्यंत आपण काय करूया, आता येथे चिंचा घेतलेल्या आहे मी. या चिंचा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि पाण्यात भिजवण्यासाठी ठेवायच्या आहे. आपली डाळ शिजूपर्यंत या चिंचा भिजल्या जातील. आणि याचा आपण चिंचेचा कोळ तयार करून घेणार आहोत. आता इकडे आपली डाळ देखील शिजलेली आहे, अशी मऊसूद एकदम छान अशी शिजलेली आहे, खूप छान लागते अशी डाळ शिजलेली. अशीच डाळ शिजवून घ्यायची. आता इकडे कढईमध्ये तेल ठेवले तापवण्यासाठी.
त्यामध्ये जिरे टाकूया. अर्धा चमचा जिरे टाकले. आलं लसूणची पेस्ट टाकली आहे, ती परतून घ्यायची आहे. कलर चेंज होईपर्यंत थोडंसं तांबूस रंगावर परतून घ्यायची आहे. आता इकडे मी 2 टोमॅटो कापून घेतलेले आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे टोमॅटो आहे ना मऊसूद होऊपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता आपले टोमॅटो एकदम मऊसूद असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण सांबर मसाला टाकणार आहोत आणि तो देखील यामध्ये परतून घ्यायचा आहे चांगला. आणि चिमूटभर हिंग टाकायचा आहे, लाल मिरची टाकायची आहे 2 चमचे आणि मसाल्यांसोबत टोमॅटो असे परतून घ्यायचे आहे. आता आपले टोमॅटो मसाल्यासोबत चांगले परतून झालेले आहे ना. आता आपली जी डाळ शिजलेली होती ना ती यामध्ये टाकून द्यायची आहे आणि शेवग्याच्या शेंगा देखील अशा मऊसुदाच्या आपल्या शिजलेल्या आहे आणि पळीच्या साहाय्याने असे हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जेवढं पातळ किंवा घट्ट सांबार पाहिजे ना, शक्यतो सांबार जास्त घट्ट नाही राहत, थोडं पातळच असतं ना, त्यामुळे जेवढं आपल्याला पाणी पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं आहे. गरम पाणी कुकरमध्ये ठेवलं होतं ते टाकून द्यायचं आहे. आता आमची ते माणसे जास्त आहेत ना, त्यामुळे मी इथे जास्त केले. तुमच्या माणसांच्या अंदाजाने तुम्ही इथे पाणी टाकू शकता आणि हलवून द्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आता यामध्ये. इथे मी 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे आणि आता त्याला उकळी आणण्यासाठी ठेवूया. आणि इकडे आपण काय करूया, तडका देऊया. इथे टाकले मी 1 चमचा मोठा चमचा मोहरीचा टाकला आहे, 1 चमचा जिरे टाकले आणि लाल मिरच्या ज्या असतात ना सगळं 4 ते 5 त्या टाकल्या आणि भरपूर असा कढीपत्ता टाकला आणि त्याचा तडका आपण या आपल्या सांबारमध्ये टाकणार आहोत. हा तडका एकदम कसा कडक बसला पाहिजे. जर तडका भाजीला कडक बसला ना तर खूप छान टेस्ट येते भाजीला आणि वास देखील खूप छान येतो. आता इकडे आपण ज्या चिंचा भिजवल्या होत्या ना त्याचा कोळ करून घ्यायचा आहे असा आणि गाळून घ्यायचा आहे.
आणि तो आपण जो चिंचेचा कोळ केला होता तो आपल्या सांबारमध्ये टाकून द्यायचा आहे. यामुळे सांबारला खूप छान अशी चव येते. आणि आता येथे आपण चवीनुसार गूळ टाकणार आहोत. आणि थोडीशी कोथिंबीरवरती भुरभुरून टाकायची आहे. खूप छान होते अशी सांबार जर केले ना, एकच नंबर होते चवीला. आणि आता येथे अशी सांबारला दणकून उकळी घ्यायची आहे. उकळी पटकन येते कारण की आपले डाळ शिजलेली असते, पटकन उकळी येऊन जाते आणि सगळं मसाले एकजीव होतात आणि गूळ आणि चिंचेने ते एकच नंबर टेस्ट येते. असं सांबार आपण इडलीसोबत, भातासोबत खाऊ शकतो आणि तसंच रेग्युलर चपातीसोबत देखील खाऊ शकतो. असा सांबार आपल्या घरी नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सांबार कसे झाले हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.